आमचे गेले 10 वर्ष झालं मागणी आहे की आमचा पगार हा 1 तारखेला व्हायला पाहिजे, दरमहाच्या 1 तारखेला व्हायला पाहिजे. पण शासन आणि प्रशासन निगरगट्ट असल्यामुळं आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यावर वारंवार अन्याय होत आहे. तंड्यावर, वाडी वस्त्यावर, दुर्गम भागात ज्ञान देण्याचं पवित्र काम शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अहोरात्र करत असतात. वडाळ समाज आहे, पारधी समाज आहे, लमाण समाज आहे, धनगर समाज आहे. विमुक्त भटक्या व जाती जमातीच्या मुलांना ज्ञान देण्यास पवित्र काम आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी करतात. माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचे कळकळीची नम्र विनंती आहे की आमच्या पगाराचा जे आर्थिक तरतूद आहे, बजेटची तरतूद करून आमचा दरमहाचा पगार 1 तारखेला करण्यात यावा, नाहीतर 17 व 18 फेब्रुवारी रोजी आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करतील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.